Sambhajinagar मध्येच मराठा आंदोलकांनी शरद पवारांसमोर घोषणाबाजी केली. मराठा आरक्षणाबाबत भूमिका स्पष्ट करण्याची मागणी आंदोलकांनी केली आहे. Sambhajinagar च्या हॉटेल रामामध्ये Sharad Pawar असताना मराठा आंदोलकांनी ही घोषणाबाजी केली. हे दृश्य आहे छत्रपती Sambhajinagar मधली. खरं तर छत्रपती Sambhajinagar मध्येच काही मराठा आंदोलकांनी शरद पवारांची भेट घेतलेली होती आणि आरक्षणाबाबत भूमिका स्पष्ट करण्याचं मागणी केलेली होती. मात्र याच दरम्यान शरद पवारांसमोरच काही आंदोलकांनी घोषणाबाजी केल्याची ही दृश्य आपण पाहतोय. सध्या ते छत्रपती Sambhajinagar च्या दौऱ्यावर आहेत. मात्र यावेळेला मराठा आरक्षणाबाबतची भूमिका स्पष्ट करा असं म्हणत काही आंदोलकांनी शरद पवारांसमोरच घोषणाबाजी केल्याचं दिसतंय.
Zee 24 taas.